नमस्कार, मी शुभांगी सुनील बोरसे, अंगणवाडी सेविका. आधीचे जे दोन व्हिडिओ केले त्याच्यामध्ये लोकांचा बराचसा प्रतिसाद, तुमच्यासारख्या लोकांचा बराचसा प्रतिसाद आला आणि काही कमेंट्स पण आल्या. त्या कमेंट्सला उत्तर देणं त्यावेळेला शक्य नव्हतं, म्हणून आम्ही त्याच्यासाठी स्पेशली हा स्वतंत्र व्हिडिओ तयार करतो आहे आणि तुमच्या प्रश्नांना उत्तर म्हणजे उत्तर देतो आहे. तेच आमच्या मॅडम आहेत, कडरे मॅडम, त्या एक एक प्रश्न वाचतील आणि मी तुमच्या कमेंट्स ज्या दिलेल्या आहेत त्यांचं उत्तर माझ्या पद्धतीने देण्याचा, मला जेवढ्या माहिती आहेत तेवढ्या मी देण्याचा प्रयत्न आलेल्या आहेत. त्या कमेंट्स काही निगेटिव्हही आलेल्या आहेत, काही चांगल्या आलेल्या आहेत. आम्हाला शासन लेवलवर जशी माहिती मिळत जाते तर त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला कळवत जातो. आम्ही काही स्वतःच्या मनाचं काही सांगत नाही. वरून आम्हाला जसं सांगण्यात येतं, जसा बदल होतो त्याप्रमाणे आम्ही तो बदल सांगतोय. म्हणून कोणी कृपया गैरसमज करू नये. जेवढी माहिती माझ्यापर्यंत, आमच्यापर्यंत आली तेवढी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.
कार्ड व उत्पन्न दाखला काढणे शक्य नसेल तर घोषणापत्र चालेल का प्लीज?
हे बघा, रेशन कार्ड आणि उत्पन्नाचा दाखला काढणे शक्य नसेल तर घोषणापत्र चालेल का? घोषणापत्र चालायला म्हणजे रेशन कार्ड हे असणं गरजेचंच आहे. ते जर नसेल तर उत्पन्नाच्या दाखल्याला वेळ लागतोय. तोपर्यंत तुम्ही तुमच्या पतीचं डॉक्युमेंट जोडलं तो तरी चालू शकतं, पण घोषणापत्र चालेल हे आज आम्हाला वरूनही तसं काही सांगण्यात आलेलं नाही आहे, तर तुम्ही घोषणापत्र घ्या बुवा असं जर तसं सांगण्यात आलं तर मी निश्चितच तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगेल. दुसरा प्रश्न,
कार्ड वडिलांकडचं चालेल का?
रेशन कार्ड वडिलांकडचे चालेल का? जर तुमचं आधार कार्ड, बँकेचं पासबुक पतीकडचं असेल तर रेशन कार्ड कसं काय वडिलांकडचं चालेल? ते सुद्धा तुम्हाला पतीकडचंच लागेल. म्हणून शक्यतोवर रेशन म्हणजे रेशन कार्ड ऑफलाईन जाऊन पुरवठा विभागातनं तुम्ही चालू त्वरित करू शकता. त्याला काही एवढं अपडेटचं हे नाही, म्हणून पतीचं नाव टाकून आणि त्यानंतर तुम्ही ऑनलाईन सबमिट केलं तरी चालेल.
चालेल का?
जनता बँक चालेल का? अजूनपर्यंत तर माझ्याकडे HDFC, Canara bank, नंतर central bank, Baroda bank, state bank ह्या बँकचं आलेलं आहे. जनता बँकचं अजून आलेलं नाही आहे, म्हणून मी त्याविषयी काही तुम्हाला सांगत नाही. जर मला माहिती म्हणजे आलीच तर मी तुम्हाला तसं सांगेन.
फॉर्म भरायला मध्यवर्ती बँक चालेल का?
मध्यवर्ती बँक चालेल का? चालेल का? चालत आहे असे समजावू नका. बघा, वरून सांगितलं आहे, पण मध्यवर्ती बँक भरताना प्रॉब्लेम येतो आहे, टेक्निकली प्रॉब्लेम येतो आहे आणि पुढे तुम्हालाही तो इश्यू होईल, म्हणून आम्ही सांगतो आहे नॅशनलाइज बँक भरावं. तर त्या बँकेचं कसं आहे, व्यवहार होत आहेत, चालू आहेत, याचं अजून माहिती नाही, म्हणून मी तुम्हाला क्लिअरली तसं बोलली नाही. तर मध्यवर्ती बँक चालेल का बुवा असं वरून कळवण्यात आलं तर मी निश्चितच तुम्हाला तसं सांगेन.
ऑनलाईन
ऑनलाईन अर्ज मंजूर झाले हे कसं कळणार?
ऑनलाईन अर्ज मंजूर झाले असं ज्यावेळेस आम्ही तो डाटा ICDS केंद्राला देऊ आणि हे फॉर्म ICDS विभागाला सादर करू, त्यावेळेस वरचे अधिकारी ते वरच्या लेवलचं काम आहे ते करून तुमचा मोबाईल नंबर तुम्ही ऑलरेडी फॉर्ममध्ये, म्हणूनच जी हार्ड कॉपी आम्ही मागतोय, हार्ड कॉपी देणं गरजेचं आहे का, गरजेचं काय, त्याच्याचसाठी गरजेचं आहे. हार्ड कॉपीवर तुमचा मोबाईल नंबर दिलेला आहे तर तुम्हाला SMS करून ते वरून कळवतील. कळत
काही कळत नाही, सगळे वेगवेगळ्या प्रकारे सांगतात. काही म्हणतात की जो फॉर्म भरणारी महिला सामान्य असेल तर सामान्य महिला असे लिहावे.
हो, बरोबर आहे. जर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये नारी शक्ती ॲप ओपन केलं असेल आणि प्रोफाईल तुमचं भरलं असेल तर तुम्ही सामान्य महिला म्हणूनच भरू शकाल, म्हणून तुम्ही सामान्यच महिला टाकायचं. जर प्रोफाईल ओपन करताना जर अंगणवाडी सेविका असेल तर ते अंगणवाडी सेविका टाकेल, जर सेतू केंद्रवाले असतील तर ते सेतू केंद्र टाकतील. जो फॉर्म जी व्यक्ती फॉर्म भरते त्याचेच नाव तिथं टाकले जाईल, म्हणून सामान्य महिला असेल तर सामान्यच महिला तिथं लिहावे. मी नारी शक्ती ॲपवरून ऑनलाईन अर्ज भरला, OTP टाकून अर्जाचा टोकन क्रमांक आला व नंतर 18 तारखेला अर्ज डिलीट केला, तेव्हाही OTP टाकून प्रक्रिया पूर्ण केली तरीसुद्धा अर्ज पेंडिंगच आहे. हे बघा, ज्यावेळेस तुम्ही ज्या पहिला OTP आला असेल त्यावेळेस तुम्ही OTP सांगायला उशीर केला असेल म्हणून तो अर्ज पेंडिंगमध्ये गेला असेल. दुसऱ्यांदा ज्यावेळेस तुम्ही त्या मॅसेजवर क्लिक केलं असेल त्यावेळेस पण OTP आला असेल, अनावधानाने तुमचा मोबाईल तुमच्याजवळ नसेल किंवा तुम्ही OTP चुकीचा टाकला असेल म्हणून सुद्धा तो अर्ज तुमचा पेंडिंगमध्ये गेला. ऑफलाईन फॉर्म भरल्यावर ऑनलाईन फॉर्म भरण्याची काही गरज नाही, खूप काही चुकीची माहिती देतात. बघा, ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर ऑफलाईन फॉर्म हा द्यायचाच आहे, म्हणून प्रत्येकाने ही चूक अजिबात करू नये. प्रत्येकाने आपण तुमच्या स्वतःच्या मोबाईलवरून जरी तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला असेल किंवा सेतू केंद्रात भरला असेल तरी ऑफलाईन फॉर्म हा ग्रामपंचायत कार्यालयाला जाऊन जमा करायचा. कार्ड व जन्मदाखल्यावर वेगळी तारीख आहे तर चालेल का? माझे मतदान कार्ड नाही तर काय करू? बघा, आधार कार्ड आणि जन्मदाखला हे दोन आपले महत्त्वाचे प्रूफ आहेत आणि ते जर नसतील तुमच्याजवळ तर मतदान कार्ड आहे, त्या मतदान कार्डावरूनच कळतं तर आपण या राष्ट्राचे रहिवासी आहेत, म्हणून मतदान कार्ड असणं गरजेचंच आहे. ते दोन प्रूफ नाही राहिले तरी मतदान कार्ड तुम्हाला लागणार. कुटुंबातील 3 महिलांचे नावं आहेत, सासू आणि त्यांच्या सुनेचे, मग सर्वांनी फॉर्म भरता येईल का? भरले तर ते पात्र होईल होईल का? अजून एक प्रॉब्लेम आहे, मतदान 15 ते 20 वर्षापासून करतात. हे बघा, आधीच सांगण्यात आलेलं आहे, तर एका कुटुंबातल्या फक्त 2च व्यक्ती फॉर्म भरू शकतात. मग आता ते तुम्ही ठरवायचं तुमच्या कुटुंबातला कोणी भरायचा, सासूने भरायचा का सुनेने भरायचा का दोघं सुनांनी भरायचा, तो तुमचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यात आम्ही काहीच करू शकत नाही. ही ऑनलाईन करा, ते फुकट नाही करत. आणि अंगणवाडी माहिती महिला भरतात का फॉर्म? हे बघा, कुठेही ऑनलाईन केलं तरी फुकट सांगितलं आहे त्यांनी, त्याच्यामध्ये त्यांनी टाकून दिलेले आहेत तुम्हाला, तर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म कुठे कुठे भरायचे आहेत. ऑनलाईन फॉर्म तुम्हाला स्वतःही भरता येऊ शकतो किंवा अंगणवाडीत किंवा अंगणवाडीच्या मदतनीस किंवा पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी किंवा सेतू सुविधा केंद्र, मी आधीच्या व्हिडिओत पण तुम्हाला सांगितलं आहे. आणि जर ते तुमच्याकडनं पैसे घेत असतील तर तुम्ही वरती कंप्लेंट करा, त्याच्यात आम्ही काही करू शकत नाही. ते ॲपवरून फॉर्म भरला असेल तर ऑनलाईन फॉर्म ऑफलाईन फॉर्म भरण्याची गरज आहे का? त्याची गरज असेल तर कारण सांगा. प्रत्येक वेळेस वरून वरच्या लेवलवरून आम्हाला सांगण्यात येत आहे, जरी तुम्ही ॲपवरून भरलं, ऑनलाईन कुठूनही भरलं तरी तुम्हाला हार्ड कॉपी द्यायचीच आहे. तुम्हाला द्यायची नसेल तो तुमचा प्रश्न आहे, त्याच्यात आम्ही काहीच करू शकत नाही. तारीख आधारवरची टाकायची का शाळा LCवरची? फॉर्म भरताना आधीच सांगण्यात आलेलं आहे, तर फॉर्म आधार कार्डानुसार भरायचा. जर आधारवरचं जन्मसाल आणि LCवरचं जन्मसाल सारखं असेल तर तारीख चेंज LCनुसार घेतली तरी चालेल, पण जर आधारवरचं जन्मसाल आणि LCवरचं जन्मसाल वेगवेगळं असेल तर कृपया आधारवरची जन्मतारीख तुम्ही टाकावी, पण LC जोडायलाच पाहिजे. उत्पन्नाचा दाखला कुणाचा व किती वर्षाचा हवा? उत्पन्नाचा दाखला 24-25चा पाहिजे, चालू वर्षाचा पाहिजे आणि कुटुंब प्रमुखाच्या नावाचा पाहिजे. जिल्ह्यामधून आहे व आमच्या गावात अंगणवाडी सेविका पण पैसे घेत आहेत, जे कोणी फॉर्म भरत आहेत ते पण पैसे घेत आहेत. ताई, मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे, पैसे द्यायचे नाही आहे, तो तुमचा प्रश्न आहे, आता तुम्ही काय करायचं ते. आपण मला जेवढे प्रश्न विचारले होते, कोणी कोणी काही काही विचारलं होतं त्याबद्दल मी सांगण्याचा माझ्या परीने प्रयत्न केला आहे. मला वरून जसं माहिती मिळाली त्याविषयी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यात अजून काही बदल झाला तर मी पुढच्या व्हिडिओत तुम्हाला निश्चितच त्याविषयी माहिती देईल. कृपया तुम्ही चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.